KP news channel.
नमस्कार, KP news चॅनलमध्ये मी सपना बनकर आपले स्वागत करते. स्वराज्य संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण येथील पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळला. या निंदनीय घटनेच्या निषेधार्थ शिवसेना संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या वतीने बजाजनगर येथील मोहटा देवी मंदिर चौक येथे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र सरकारच्या भ्रष्टाचाराविरुद्ध यावेळी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. दोषीवर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. आंदोलनाने काही वेळ ट्रॅफिक जाम झाला होता. येणाऱ्या जाणाऱ्याच नागरिकांनी देखील यावेळेस आंदोलनामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी परिसर घोषणाबाजीने दणाणून गेले होते. उपजिल्हा प्रमुख आप्पाजी बाप्पाजी दळवे, अरविंद धिवर, शहर प्रमुख तथा ग्रामपंचायत सदस्य सागर शिंदे, उपतालुका प्रमुख विशाल खंडागळे, लक्ष्मण लाडे, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य महेंद्र खोतकर यांची प्रमुख उपस्थिती होती. विभाग प्रमुख विनोद दाभाडे, लखन सलामपुरे, बिबन सय्यद, संजय मुरादे, लहू खराटे, शिवाजी ढेपे, पंढरीनाथ चोपडे, अब्बास शेख, कुंदन खोतकर, अमोल पोटे, ऋषिकेश साळुंके, शिवशंकर सगट, दीपक कानाडे, प्रवीण चंदन, किशोर उगले, पवन ढेपे, नवनाथ काळे, दिनेश लोढे, बाळू शिंदे, राजू चव्हाण, श्रीनिवास मराठे, संदीप कनशेट्टे, मथन दाते, धोंडोबा वरवते तसेच शिवसैनिक शिवभक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. MIDC police प्रशासनातर्फे यावेळेस पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला.